हॅलो, कुकिंग विथ रसिकामध्ये मी रसिका तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण वाळवणाची रेसिपी आणि तीही सर्वांना खूप आवडणारी अशी, तसेच वर्षभर साठवले तरी काळी न पडता पांढरी शुभ्र राहणारी अशी बटाटा वेफर्स म्हणजे चिप्स ही रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी चालू सीझनचे म्हणजेच नवीन बटाटे मी इथे तीन किलो मोठे मोठे असे घेतलेले आहेत. मी तुम्हाला सर्व ही रेसिपी तीन किलोच्या प्रमाणात सांगणार आहे. तर इथे आपण बटाट्यांच्या सर्व साली काढून घ्यायच्या आहेत आणि एका मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर पाणी घेऊन त्यामध्ये ते सर्व बटाटे ठेवायचे आहेत. तर इथे मी बटाटे घेताना अंदाजे घेतलेले नाहीयेत, तर मार्केटमधनंच तीन किलो बटाटे मी वेगळे आणलेले आहेत आणि तेही मोठे मोठे आणलेले आहेत. तर इथे आपली सर्व बटाट्यांची सालं काढून झालेली आहेत आणि आपण इथे पाण्यामध्येच मी ह्याचे स्लाइस म्हणजेच पातळ असे आपण भजी करतो किंवा आपण चिप्स करतो त्या साच्यामध्ये मी ह्याचे चिप्स करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता जास्त जाड पण नाहीयेत आणि पातळ पण नाहीयेत. नेहमी आपण भजीला करतो त्याप्रमाणेच हे चिप्स मी करून घेतलेले आहेत. पण हो, हे पाण्यातच ठेवायचे आहेत, ते बाहेर ठेवायचे नाहीयेत, नाहीतर काळे पडून जातात. इथे सर्व आपले चिप्स तयार झालेले आहेत आणि मी एका पाण्यातनं दुसऱ्या पाण्यात हे मी टाकलेले आहेत. आपल्याला याचा पूर्णपणे जो व्हाईट कलर स्टार्च असतो तो आपल्याला घालवायचा आहे, नाहीतर बटाटा वेफर सुकल्यानंतर काळे पडू शकतात. तर इथे मी दुसरं पाणी आहे तेही बदलून इथे तिसऱ्या पाण्यामध्ये मी हे चिप्स घेतलेले आहेत. असेच मी चार ते पाच पाण्यांमध्ये हे मी चिप्स धुवून घेणार आहे. हॅलो, रेसिपी पाहताय ना? आजची माझी ही रेसिपी वळवणाची रेसिपी आहे, ती मी खास तुमच्यासाठी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली तुम्ही या पद्धतीने करून पहा, अजिबात तुमची ही रेसिपी फसली जाणार नाही, मला खात्री आहे. आणि करा आणि नक्की मला सांगा. तसेच लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, आता मी हे सर्व पाचव्या पाण्यामध्ये चिप्स आहेत ते मी भिजत ठेवलेले आहेत आणि यामध्येच मी हे साधारण दोन तास मी हे ठेवलेले आहेत. तुम्ही या पाण्यामध्ये हे चिप्स जास्त वेळासाठी किंवा रात्रभरही ठेवू शकता. तर दोन तासानंतर इथे मी माझ्याकडे जे मोठं पातेलं आहे त्यामध्ये मी अर्धा ते पाऊण टोप पाणी तापत ठेवलेलं आहे, हे मी उकळवून घेणार आहे. तर पाणी तापते वेळी त्यामध्ये मी दोन चमचे मीठ टाकलेलं आहे, दोन टेबलस्पून फक्त मीठ घातलेलं आहे आणि अर्धा टेबलस्पून तुरटी असते त्याची बारीक पावडर करून मी यामध्ये टाकलेली आहे आणि पाणी उकळण्यासाठी पुन्हा झाकून ठेवलेलं आहे. तर इथे दोन तासापूर्वी आपण पाण्यामध्ये भिजत टाकलेले चिप्स आहेत ते आपण एका गाळणीमध्ये निथळत ठेवूयात, म्हणजे त्यातलं पाणी थंड असेल ते निघून जाईल. तर तोपर्यंत दुसऱ्या बाजूला पाण्याला उकळी आलेली आहे आणि केलेल्या चिप्सपैकी अर्धे चिप्स मी यामध्ये मी सोडणार आहे. तर चिप्स आपण सोडल्यानंतर पाण्याची उकळी थांबते आणि सगळे चिप्स आपण यामध्ये सर्व बुडवून घ्यायचे आहेत. तर इथे गॅस मी सुरुवातीपासून हाय फ्लेमवरच ठेवलेला आहे, फक्त खालचे जास्त शिजतील म्हणून मी मध्ये मध्ये हे खालचे वर असे मी ढवळत आहे. तर हे आपल्याला साधारण सात ते आठ मिनटं उकळवून घ्यायचे आहेत, म्हणजे उकळत्या पाण्यात हाय फ्लेमवरच आपल्याला हे चांग चांगले उकळवून घ्यायचे आहेत. सत्तर ते ऐंशी टक्के हे वेफर्स आपल्याला शिजवायचे आहेत. आपण मध्ये मध्ये चेक करून पाहू शकतो की ते असे पाण्यात बुडवल्यावर आपल्याला ते करकरीत असे कडक झालेले होते आणि आता ते फाटत नाहीयेत, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला आणि एक दोन मिनटं यावर घालवायचे आहेत आणि छान असा कागदासारखा फाडता आला पाहिजे हा वेफर किंवा तोडता आला पाहिजे, अशा पद्धतीत आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे साधारण सत्तर ते ऐंशी टक्के एवढा आपल्याला हा वेफर्स शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, आता सहज तुटतो आहे. आता आपण हे एका मोठ्या चमच्याने चांगले गाळून गाळून आपण हे काढायचे आहे. तसेच पंख्याखाली मी दुसऱ्या बाजूला चादर एक मोठी अंथरवून ठेवलेली आहे, त्याच्यावर हे लगेच जाऊन आपल्याला सुकत घालायचे आहेत आणि एक एक असे एकत्र ठेवायचे नाही आहेत की जेणेकरून ते एकमेकाला चिकटून राहतील, कारण शिजवलेले आहेत, वाफेने ते एकमेकाला चा-, जास्त जाम चिकटून बसतील. तर आपल्याला हे असे पसरवायचे आहेत. तर हे दोन दिवस मी असेच पंख्याखाली सुकवणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता छान आपले हे वेफर्स या पद्धतीने मी हे सर्व वाफाळलेले गरम गरम वेफर्स पसरवून घातलेले आहेत. तर याप्रमाणेच मी इतरही वेफर्स केलेले आहेत आणि दोन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता छान असे करकरीत असे सुकलेले आहेत आणि अजिबात काळे दिसत नाहीये, छान वेफरला कलरही दिसतो आहे. तर आपण हे आता तळून बघूयात. तळल्यानंतर आपण छान असे फुललेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपले बटाटा वेफर्स सगळ्यांना लहानापासून मोठ्यांपर्यंत आवडणारे बटाटा चिप्स तयार आहेत. हे तुम्ही एक साधारण एक दिवसाचं ऊन दिला तर वर्षभर छान आरामात साठवून ठेवू शकता. तर या पद्धतीने आपले हे वेफर्स तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की या परफेक्ट पद्धतीने करून पहा आणि मला सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.
म्हणतं बाय.